रामकृष्ण हरी. वाचावी ज्ञानेश्वरी, डोळा पहावी पंढरी, ज्ञान होय ज्ञानाशी, ज्ञान होय ज्ञानाशी, ऐसावर त्या टीकेशी, ज्ञान होय मुढा अतिमूर्ख त्या दगडा, अतिमूर्ख त्या दगडा. वाचील जो कोणी जनी त्यासी लोटांगणी, जनी त्यासी लोटांगणी. ज्ञान ज्ञान होय अज्ञानाशी, ऐसावर त्या टीकेसी, ऐसावर त्या टीकेसी. आजपासून आपण एक वेगळं चिंतन पौष मासानिमित्त. आजपासून पौष मास सुरू होतो. हिंदू कॅलेंडरप्रमाणे, हिंदू दिनदर्शिकेप्रमाणे पौष मासाचा हा आरंभ आहे. आणि पौष मास म्हटला की धार्मिकतेच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा असा मास आहे. आपण म्हणतो पौष मासात हे करू नये, ते करू नये, ते करू नये, लग्न करू नये, वास्तू करू नये, असे ज्योतिषशास्त्र पंचांगाच्या पद्धतीने असेलही, पण पौष महिन्यामध्ये मात्र धार्मिक आणि आध्यात्मिक कार्य जरूर केले पाहिजे, कारण हा नारायणाचा मास म्हणून आपण ओळखतो. सूर्यनारायणाची उपासना या मासात केल्या जाते. नारायणाची म्हणजे विष्णूंची उपासना या मासामध्ये केल्या जाते. त्यामुळे या पौष मासामध्ये त्या निमित्ताने आपण माऊली ज्ञानोबारायांच्या ग्रंथराज ज्ञानेश्वरीतील 12व्या अध्यायावर आपण चिंतन करणार आहोत. आणि आपण असं ठरवलंय की या पौष मासामध्ये माऊली ज्ञानोबारायांच्या ग्रंथराज ज्ञानेश्वरीतील भक्तियोग असा जो 12वा अध्याय आहे, भक्तियोगाचा जो 12वा अध्याय आहे, त्या अध्यायाचं चिंतन आपण करायचं असं आपण ठरवलं. त्या निमित्तानं आजपासून आपली ही मालिका सुरू होते. माऊली ज्ञानोबारायांच्या ज्ञानेश्वरीवरती ज्ञानेश्वरी अध्याय 12वा चिंतन असंही आजपासून आपण सुरू करतो आहोत. तेव्हा या अगोदर आपण प्रवचन केले आहेत, त्यात 12व्या अध्यायातल्या काही ओव्यावर प्रवचन केले असेल, आपण ऐकलं पण असेल. आपल्या या संतांच्या अमृतवचने या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी आपल्यासमोर अनेकदा अनेक विषय घेऊन आलो. त्यात 12व्या अध्यायातील काही ओव्यांवरती मी प्रवचन केलंही असेल, चिंतन केलंही असेल. पण आता एक कुठली स्पेसिफिक ओवी घेऊन मी चिंतन करणार नाही, तर माऊली ज्ञानोबारायांच्या या 12व्या अध्यायातल्या सर्व ओव्यांचं आपण चिंतन करणार आहोत. त्याचा थोडाफार अर्थ जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. माऊली ज्ञानोबाराय जशी आपल्याला बुद्धी देतील त्या पद्धतीनं त्यांच्याच ज्ञानेश्वरीची त्यांचीच सेवा करण्याचा आपला हा प्रयत्न आहे. या प्रयत्नातून आपल्यालाही काहीतरी ऐकायला मिळेल आणि मलाही काहीतरी शिकायला मिळेल, हाच त्यामागचा उद्देश आहे. बाकी दुसरं कुठलाही त्यामध्ये उद्देश असं ठेवून मी हे चिंतन करत नाही. तेव्हा माऊली ज्ञानोबारायांच्या या 12व्या अध्यायातील चिंतनाला आपण सुरुवात करत असताना 12व्या अध्यायाला सुरुवात करूया. श्री ज्ञानेश्वरी अध्याय 12वा. श्री गणेशाय नमः. जय जय वो शुद्धे उदारे प्रसिद्धे अनवरतानंदे वर्षती. विषय व्याळे मिठी दिदलिया नुठी ताठी ते तुझी गुरुकृपा दृष्टी निर्विष होय. तरी कवना ते तापू पोळी कैसे नेऊ शोकू जाळी जरी प्रसादरस कल्लोळी पुरे सितू. योग सुखाचे सोहळे सेवका तुझे नि स्नेहाळे सोहम सिद्धीचे लळे पोळीशी तू. आधार शक्तीची हा अंकी वाढविसी कौतुकी हृदयाकाश पल्लकी परिदिसी निजे. माऊली ज्ञानोबारायांच्या ज्ञानेश्वरीतील 12वा अध्याय बहुतेकांच्या सर्वांच्या वाचनातला अध्याय असतो. आपल्या संप्रदायामध्ये आपण 9वा आणि 12वा अध्याय बहुतेक नित्य पाठामध्ये आपल्या आहे. 12वा अध्याय महत्वाचा आहे आणि या महत्वाच्या अध्यायावरती सर्वच अध्याय महत्वाचे आहे, नाही असं नाही, पण 12वा अध्याय आपल्या पाठांतरातला नित्यपाठातला अध्याय आहे आणि मुद्दामून त्या अध्यायावर आपण चिंतन करूया. काय माऊली ज्ञानोबारायांची ज्ञानेश्वरी म्हणजे आपल्याला माहिती आहे, गीतेवरची टीका आहे, गीतेवरचं चिंतन आहे, गीतेवरचं व्याख्यान आहे. आणि हे करत असताना माऊली ज्ञानोबारायांनी 11व्या अध्याय, तसं पाहता ज्ञानेश्वरीचे दोन खंड आपल्याला पाळता येतात, एक 1 ते 9 आणि दुसरा 10 ते 18, अशा दोन खंडामध्ये आपल्याला ज्ञानेश्वरीकडे बघता येतं. काय महाराज, 11व्या अध्यायामध्ये, गीतेच्या 11व्या अध्यायामध्ये भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला विश्वरूप दर्शन दाखवलं आणि त्यानंतर मग पुढच्या अध्यायामध्ये अर्जुनाला ज्या काही शंका आल्या आहेत, विश्वरूप बघितल्यानंतर अर्जुनाची झालेली स्थिती, या सर्व गोष्टीचा विचार केल्यानंतर अर्जुनाला काही प्रश्न पडला आणि तो प्रश्न 12व्या अध्यायामध्ये अर्जुन भगवंताला विचारतो. त्याची सुरुवात करण्यापूर्वी माऊली ज्ञानोबाराय 11व्या अध्यायापर्यंतचं चिंतन झालं, 11व्या अध्यायापर्यंतचं व्याख्यान झालं, 11व्या अध्यायापर्यंतची टीका गीतेवरची झाली आणि 12व्या अध्यायाला सुरुवात करताना माऊली ज्ञानोबारायांनी आपल्या गुरुकडे आज्ञा मागावी. कारण आपल्याला माहिती आहे, नेवाशाला माऊली ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरी सांगितली, समोर निवृत्तीनाथ गुरु होते, नाही का? निवृत्तीनाथ समोर बसलेले आणि माऊली ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरी सांगत होते. 11वा अध्याय संपला, विश्वदर्शन योगाध्याय संपला आणि मग त्या ठिकाणी माऊली ज्ञानोबारायांनी गुरुनाथाचं निवृत्तीनाथांकडे परवानगी मागितली की पुढची कथा मला सांगायची आहे, पुढचं चिंतन करायचं आहे, पुढची टीका करायची आहे. तेव्हा डायरेक्ट सरळ सरळ आज्ञा मागायची नसते महाराज गुरूंना, सद्गुरूंना, संतांना, साधूंच्या जवळ गेलं तर सरळ सरळ मी आता हे चालू करतो असं नाही. त्यांचं वर्णन करावं, त्यांची स्तुती करावी, त्यांचा महिमा गुण गौरव त्यांचं वर्णन करावं. त्याच दृष्टीनं माऊली ज्ञानोबाराय या 12व्या अध्यायातल्या पहिल्या ओवीतून गुरुरायाचं वर्णन करतात, साधूंचं वर्णन करतात, संतांचं वर्णन करतात. आणि ते वर्णन करताना आलेली पहिली ओवी आहे जय जय ओ शुद्धे. मी तुम्हाला 5 ओव्या म्हणून दाखवल्या, त्या पाचही ओवीचं आपण चिंतन करूया. जय जय ओ शुद्धे उदारे प्रसिद्धे अनवरतानंदे वर्षती विषय व्याधे मिठी दिदलिया दुटी ताटी ते तुझी गुरुकृपा दृष्टी निर्विष होई. माऊली ज्ञानोबाराय निवृत्तीनाथांना म्हणतात, निवृत्तीनाथ माझी गुरु माऊली. माऊली असा शब्दप्रयोग केला असावा, कारण शब्दप्रयोग जो आहे इथे स्त्रीलिंगी शब्द वापरला, जय जय ओ शुद्धे, ओ ओ शब्द आल्यामुळं नक्कीच माऊली, गुरु माऊली असं माऊलींना असं म्हणायचं आहे. जय जय ओ शुद्धे, गुरु माऊली आपण शुद्ध आहात, आपण पवित्र आहात, आपण निर्मळ आहात. काय जगतामध्ये शुद्ध काही नाही का? असेल, नाही असं नाही. गंगेचं पाणी शुद्ध आहे, हिमालय शुद्ध आहे, आहे की नाही? हिमालय शुद्ध आहे, गंगेचं पाणी शुद्ध आहे, काशी क्षेत्र शुद्ध आहे महाराज. पण माऊली ज्ञानोबाराय या ठिकाणी निवृत्तीनाथांना म्हणतात, निवृत्तीनाथ महाराज तुम्ही शुद्ध आहे म्हणून तुमचा आम्ही जय जयकार करतो, जय जय ओ शुद्धे. आता या शुद्धत्वाच्या दृष्टीनं अनेक चर्चा आपल्याला करता येईल. मी विस्ताराने ती चर्चा करणार नाही, कारण अगोदरच सांगून दिलो आपण पूर्ण अध्यायाचं चिंतन या महिन्यात आपल्याला करायचं आहे. तेव्हा गुरुमाऊली शुद्ध आहेत, पवित्र आहेत. पवित्र सोवळी एक तीच भूमंडळी, पवित्र आहेत महाराज. एक तर देव पवित्र आहे, देव शुद्ध आहे, आणि दुसरे संत शुद्ध आहेत महाराज. देव किती शुद्ध आहे हो, पवित्र आहे. पवित्राणाम पवित्रम हो मंगलानांच मंगलम. देव पवित्र आहे, मंगल आहे, निर्मळ आहे. आणि साधू संत मृदू सभाय नवनीत तैसे सज्जनाचे चित्त, मृदू सभाय नवनीत, आ मृदू सभाय नवनीत. सज्जनाचं चित्त, साधूचं चित्त, सद्गुरूंचं चित्त हे निर्मळ आहे महाराज, पवित्र आहे. म्हणून माऊली म्हणतात जय जय ओ शुद्धे. आणि पुढे जाऊन शब्दाला उदारे प्रसिद्धे.
उदार आहेत, उदारतेसाठी प्रसिद्ध आहे. उदार बरेच असतात हो. कर्ण उदार होता, कामधेनू उदार आहे, कल्पतरू उदार आहे, चिंतामणी उदार आहे. अनेक वेळा आपण त्याचा विचार करतो, कामधेनू जे मागाल ते देते, कल्पतरूच्या ठिकाणी जर बसला, कल्पतरू तळवटी जो कोणी बैसला, कल्पतरूच्या तळवटी जर आपण बसलात महाराज तर आपल्याला जी इच्छा कराल ती मिळतील. चिंतामणी हाती आला की चिंतामणी चिंतिल्या अर्थ सर्व मिळते. पण हे उदार आहेत, मागितलं ते देते. पण एखादी वस्तू आपण जर त्या ठिकाणी चुकीनं आपल्याला न कळल्यामुळं जरी जसं लहान मुलाने एखाद्या वेळेला दुरून आपला विस्तव दिसला, अग्नी दिसली, अग्नी दिसला आणि म्हणून तो मागतो माझ्या हातात दे, तर आईनं द्यायचा असतो का? का नाही द्यायचा? अहो, विस्तव, अग्नी किंवा एखादी इलेक्ट्रिकची वायर आहे तुटलेली आहे, त्याला हात लावतो म्हटलं लहान मुलांनी, मग आईने मुलाचे लाड पुरवायचे, पण मग ते द्यायचं का? का नाही द्यायचं? त्याचं कारण असं आहे, आईला मुलाचं हित कळते ना, व्यावहारिक हित कळते की नाही? तसं या ठिकाणी कामधेनू, कल्पतरू, चिंतामणी किंवा इतर कोणीही उदार असतील, देत असतील, पण त्यांना हित कळत नसते. ते संतांना हित कळत असते, कारण तेची माझे हित करीती सकळ. गुरूंना आपलं हित कळत असते, तेची माझे हित करीती सकळ, जे न्या गोपाळ कृपा करी, हे त्यांना माहिती असते, म्हणून ते उदार आहे. ते कुठलीही इच्छा न करता देतात आणि प्रसिद्ध उदार आहेत महाराज. म्हणून माऊली म्हणतात, तुमचा जय जयकार असो, जय जय ओ शुद्धे उदारे प्रसिद्धे. का हो, देव उदार नाही का? देवही उदार आहे. बरं चिंतन करता येईल महाराज, देव उदार आहे पण तसा नाही महाराज. घेशी देवा देशी ऐसा असं उदारी, तो घेतो तेव्हा देतो. पुराणात अनेक कथा आल्या आहेत. द्रौपदीची चिंदी घेतली, वस्त्र पुरवले, द्रौपदीचं पान खाल्लं, अन्नधान्य पुरवलं. सुदामा ब्राह्मणाचं पोहे घेतले, त्यावेळेला सुवर्णनगरी दिली. सुदामा ब्राह्मण कैसा दारिद्र्य पिढीला. प्रमाण आपल्याला माहिती आहे, आपल्याला पुढे जायचं आहे. जय जय ओ शुद्धे उदारे प्रसिद्धे अनवरतानंदे वर्षते, असे उदार आहे, प्रसिद्ध आहे. आणि अनवरतानंदे वर्षती म्हणजे सतत आनंदाचा वर्षाव करतात. किती वर्षाव करतात? अनवरत म्हणजे सतत आनंदाचा वर्षाव करतात. अहो, संतांना आपलं दुःख सहनच होत नाही. अहो, काय गोष्ट करता म्हणे, आम्ही संतांचं भजन करतो, आमच्या घरात तर दुःखच दुःख आहे, संसार फाटका आहे. संसार फाटका असेल महाराज, प्रपंचामध्ये त्या ठिकाणी अनुकूलता नसेल, परंतु तरीही त्यांच्या चेहऱ्यावरचं तेज बघितलं तर ते एवढे प्रसन्न असतात, ते एवढे आनंदी असतात की काय सांगू तुका म्हणे साऊ आनंदाचे लाडू, काय सांगावं. आजी आनंदू रे आजी परमानंदू रे, किंवा आनंद नमाये नैदिनी, किंवा काय सांगू महाराज. सुखाचे सोहळे, आनंदाचे सोहळे, अवघेची त्रैलोक्य आनंदाचे आता, अशी त्यांची भूमिका होत असते आणि ते दुसऱ्यांचीही करतात. एवढे उदाळ आहे, कारण सद्गुरूंची कृपा झाली की ते आनंदाचा वर्षाव करतात. म्हणून माऊली म्हणतात जय जय शुद्धे उदारे प्रसिद्धे अनवरत आनंदे वर्ष दिये. आणि मग दुसऱ्या ओवीमध्ये त्या ठिकाणी आलाय असं, विषय व्याळे मिठी दिदली नुठा तुटी ते तुझी गुरुकृपा दृष्टी निर्विष होय. गुरूंच्या कृपेने काय होतं? जसं विषारी सर्पाने आपल्याला मिठी मारली, विषारी सर्पाने वेढा घातला, चावला, काय होतं? विष अंगामध्ये त्या ठिकाणी पसरल्यावर काय होईल? मूर्छा येऊन पडेल महाराज. तसं विषयाचा दंश झाला, विषयरूपी सर्प चा दंश झाला आणि विषयासक्त झालेल्या माणसावर जरी सद्गुरूची कृपादृष्टी झाली तरी त्याचा विषयाचं विष बाजूला होते. कशामुळे? गुरूंच्या कृपादृष्टीमुळे. म्हणून माऊली म्हणतात विषय व्याळे मिठी दिदली अनुठी ताठी ते तुझी कृपादृष्टी निर्विष होय. काय करून ठेवतात संत? संत कृपेने काय होतात? विषयी विसर पडिला निशेष. संतांची जी त्या ठिकाणी संतांची जी स्थिती होते ती स्थिती, जे सद्गुरूंची स्थिती होते तेच स्थिती शिष्यांची करण्यासाठी सद्गुरू कृपा करतात. म्हणून गुरुकृपा दृष्टी निर्विष होय. आणि मग तिसऱ्या क्रमांकाची ओवी अशी आहे, तरी कवना ते तापू पोळी कैशेनी हो शोकुजाळी जरी प्रसाद रसकल्लोळी पुरेशी तू. असं आहे महाराज, शोकानं जाळणं, शोकानं पोळणं आणि संसाराच्या तापानं भाजून निघणं हे संसारामध्ये आहेच ना. संसाराच्या तापे तापलो मी देवा, संसाराच्या तापे तापलो मी देवा. संसारामध्ये माणूस त्या ठिकाणी भाजून जातो, पोळून जातो. संसाराच्या तापाने माणूस त्या ठिकाणी भाजतो. त्याला अनेक दुःख असतात, अनेक दुःख असतात आणि अनेक दुःखामध्ये तो जळतो महाराज. पण गुरुची कृपादृष्टी झाली तर गुरुच्या प्रसादरूपी पाण्याच्या लाटा ज्या वेळेला येतात त्यावेळी मग कोण जळणार, कोण भाजणार? माऊली ज्ञानोबा आहे तेच वर्णन गुरुचे करत असताना म्हणतात, तरी कवना ते तापू पोळी कैशेनी ओ शोकुजाळी जरी प्रसाद रसकल्लोळी पुरेश तू.
माऊली ज्ञानोबाराय गुरूंचं वर्णन करताना म्हणतात, पुन्हा आणखी पुढे एक अशी ओवी आहे, योग सुखाचे सोहळे सेवका नेऊन निहाळे, सोहम सिद्धीचे लळे पाळीशी तू. तू आपल्या आधार, तू आपल्या योगा सुखाचे सोहळे त्यांना दाखवतो. हे करुणाकर असलेल्या परमात्मा, हे करुणाकर असलेल्या गुरुमाऊली, तुझ्या कृपेने शिष्यांना समाधी सुखाचा लाभ होतो, म्हणजे योग सुखाचे सोहळे. सेवका तुझे स्नेहाळे, सोहम सिद्धीचे लळे पाळीशी तू. सोहम सिद्धीची तू त्यांना आवड करून देतो, ब्रह्मप्राप्तीची इच्छा तुझ्यामुळे त्यांची पूर्ण होते. म्हणजे गुरुमाऊली काय देते महाराज? गुरुमाऊली तुम्हाला मुक्तीकडे घेऊन जाते, गुरुमाऊली तुम्हाला ब्रह्मपदाची प्राप्ती करून देते, गुरुमाऊली सोहम सिद्धीची प्राप्ती करून देते. तेच माऊली या ठिकाणी या ओवीतून वर्णन करतात. योग सुखाचे सोहळे सेवका तुझे स्नेहाळे, सोहम सिद्धीचे लळे पाळीशी तू. आधार शक्तीच्या अंकी वाढविशी कौतुकी, हृदयाकाश पल्लकी परी दिसनिजी. आधार शक्तीच्या अंकी, अंकी म्हणजे मांडीवर, आधार चक्राधाराच्या मांडीवरती गुरु महाराज बसवतात आणि आकाशरूपी हृदयाच्या पल्लकीवर बसून त्या ठिकाणी तुम्हाला आम्हाला झोके देतात. याचा अर्थ काय महाराज? ब्रह्मसुखाची प्राप्ती करून देतात. प्रत्येक ज्योतीची ओवाळणी करशी मन पवनाची खेळणी, आत्मसुखाशी बाळलेनी लेवविसी. माऊली असं म्हणतात, आत्मदर्शन रूपी निरांजनानं ओवाळून त्याला मन आणि पवन रूपी खेळणे देतात आणि आत्मसुखरूपी शृंगार त्याला लेववितात. काय करतात गुरुमाऊली? आत्मदर्शन रूपी निरांजनाने ओवाळतात आणि मन पवनाची खेळणी देतात. काय सांगू महाराज, आपण काकडा आरतीचं ज्यावेळेला चिंतन केलं होतं त्यात तुम्हाला माहिती आहे, भक्तीच्या पोटी बोध काकडा ज्योती, पंचप्राण जे भावे ओवाळवारती. पंचप्राणानं ओवाळणं, मन बुद्धी सर्वांनी ओवाळणं, त्याला म्हणायचं आत्म. प्रत्येक ज्योतीची ओवाळणी करशी मन पवनाची खेळणी, आत्मसुखाची बाळलेनी लेवविसी. आणि मग आत्मसुखाचे खेळणे आमच्या हाती देतात कोण? गुरुमाऊली. थोडेसे शब्द कठीण वाटतात का? गुरुमाऊलींचं वर्णन आहे. आपण नेहमी चिंतन करत असतो. आज आपल्याला पूर्ण, आज म्हणजे इथून पुढे आपल्याला पूर्ण ओव्यांचं चिंतन करायचं आहे. त्याच्यामुळे मी एकाच ओवीवर जास्त चिंतन न करता सर्व ओव्या आपल्याला हळूहळू चिंतन करायचं आहे. म्हणून 17वीचे स्तन्यदेशी अनाहताचा हल्लरुगासी समाधी बोधे निजविशी बुजावणी. अर्थात 17व्याच कलेच अमृतपान करणारा अनाहत ध्वनीने गाणे गातोस आणि समाधीच्या बोधाने गुरुमाऊली तू आम्हाला निजवतेस, म्हणजे बोधाच्या वर आरूढ करून ठेवते आणि स्थिर करते, बोध करते. भक्ती करत आऱ्या शिष्याला गुरूंच्या जवळ गुरूंच्या कृपेने त्याला बोध प्राप्त होतो, नाही का? आणि मग तो बोध प्राप्त झाला की म्हणून साधका तू माऊली, पिके सारस्वत तुझ्या पाऊली, या कारणे मी सावली नसंडी तुझी. आणि म्हणून तू साधकाची माता आहेस. कोण साधकाची माता आहे? निवृत्तीनाथ महाराज, तुम्ही आम्हा साधकांची माता. म्हणून साधका तू माऊली, पिके सारस्वत तुझ्या पाऊली, या कारणे मी सावली नसंडी तुझी. अहो सद्गुरुची कृपादृष्टी तुझे कारण दया त्या दृष्टी, तो सकळ विद्याची सृष्टी धात्रा होय. म्हणून तू साधकाची माता आहे. तुझ्या चरणाच्या आश्रयाने सर्व विद्या प्राप्त होते, विद्येचं धन प्राप्त होते. यासाठी मी तुझा आश्रय सोडणार नाही. आणि सद्गुरूंची कृपादृष्टी तुझी ज्याच्यावर कृपा होते तो सकळ विद्यानिधीचा धात्रा आहे, म्हणजे तो ब्रह्मदेवाच्या पदापर्यंत पोहोचण्यास पात्र आहे. अर्थात या 9 ओव्यांचा आपण तुमच्यासमोर मी आज या 9 ओव्या ठेवल्या आहेत. माऊली ज्ञानोबारायांच्या 12व्या अध्यायातील पहिल्या ओवीपासून नवव्या ओवीपर्यंत श्री गुरूंची स्तुती, गुरूंचा महिमा, गुरूंचं वर्णन माऊली करतात. थोडक्यात माऊलींनी आपल्या गुरुमाऊलीचं वर्णन करताना माऊलींनी म्हटलं, <clears throat> गुरुमाऊली आपण शुद्ध आहात, आपण पवित्र आहे, आपण निर्मळ आहात, आपण उदार आहात, आपण आमचे ताप दूर करता, आपण आम्हाला विषयाच्या बद्धातून सोडवता, आपण आम्हाला योग सुखाचे सोहळे दाखवता, आम्हाला सोहमसिद्धीचे लढे देता, आम्हाला आधार शक्तीची अंकी बसवता, काय आणखी काय, त्यानंतर आत्मसुखाची आम्हाला बाळलेणी लेवविता. हे सर्व आपणच वर्णन बघितलं. हे गुरूंचं वर्णन माऊली ज्ञानोबाराय करतात. आणि म्हणून शेवटी शेवटी ज्ञानोबाराय म्हणतात, म्हणून साधका तुची माऊली, म्हणून साधका तू माऊली, साधकांसाठी तू आमची माऊली आहे. कोण? माऊली ज्ञानोबाराय म्हणतात, निवृत्तीनाथ माऊली तुम्ही आमची माऊली आहे. आणि जसे माऊली ज्ञानोबाराय निवृत्तीनाथांना माऊली म्हणतात, महाराज तू आमची माऊली आहे, तसे आमचे माऊली ज्ञानोबाराय सुद्धा माऊलीच आहे तो, नाही का? साधकांची माऊली आहेत ना, साधकांचे मायबाप आहेत, संत आपले मायबाप आहेत, गुरु आहेत. साधकांचा माय बाप, साधकांचा माय बाप, दरुषणे हरी ताप, दरुषणे हरी ताप, सर्वाभूती सुखरूप ज्ञानोबा माझा. इथे बघा, दोन गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायला पाहिजे. माऊली ज्ञानोबाराय वर्णन करतात ते निवृत्तीनाथांचं वर्णन जे करतात तेही मोठे आहे आणि ज्यांचं वर्णन करतायत ते तर त्याही पेक्षा मोठे. नाही नाही, दोघेही मोठेच आहेत महाराज. हे पहा, 2 3 एका मिनिटात सांगतो. एक तर वर्णविषय जो आहे, ज्यांचं वर्णन करायचं आहे ते मोठे असतात आणि वर्णन करणारा छोटा असतो. कधी कधी वर्णविषय हा कनिष्ठ असतो आणि वर्णन करणारा मोठा असतो. कधी कधी <coughs> वर्णविषय सुद्धा मोठा असतो आणि वर्णन करणाराही मोठा असतो. इथे तसंच आहे महाराज. ज्यांचं वर्णन <coughs> करायचं आहे ते गुरुमाऊली निवृत्तीनाथ महाराज, म्हणजे कधी प्रवृत्तीवर आलेच नाही ते निवृत्तीनाथ महाराज. आणि वर्णन करणारे आहेत माऊली ज्ञानोबाराय. माऊली ज्ञानोबाराय म्हणजे ज्ञानियांचा राजा, गुरु महाराव, गुरूंचे गुरु, योग्यांचे राजे, साधकांचे मायबाप, विठोबाचे प्राणसखे असलेले माऊली ज्ञानोबाराय वर्णन करतात. त्याच्यामुळं या वर्णनाला जास्त महत्व आहे महाराज. आणि म्हणून <clears throat> माऊली ज्ञानोबाराय आपल्या गुरूंचं स्तवन करतात, गुरूंचं वर्णन करतात. या नववी ओवीमध्ये माऊली ज्ञानोबारायांनी या गुरूंचं वर्णन केलं. पुढच्या 9 ओव्या सुद्धा गुरूंचं वर्णन केलं आहे. आणि त्यानंतर मग अर्जुन आणि भगवान श्रीकृष्णाचा संवाद सुरू होतो, तो आपण बघणार आहोत. <clears throat> या 12व्या अध्यायामध्ये, भक्तियोगाच्या अध्यायामध्ये चिंतन करत असताना माऊली ज्ञानोबारायांच्या ह्या पहिल्या ज्या 18 ओवी आहे या माऊली ज्ञानोबारायांचं स्वतंत्र व्याख्यान आहे. आणि नंतर मग भगवद्गीतेवरती टीका पहिल्या श्लोकापासून जे सुरू होते, एवं सततयुक्त आहे, त्याचा आपण विचार करणार आहोत. उद्याच्या भागामध्ये उर्वरित 9 ओव्यांचा आणखी आपण चिंतन करणार, म्हणजे 1 ते 18 ओव्या आपल्या पुढच्या भागामध्ये आपण कंप्लीट करून पूर्ण करून पुन्हा आपण श्लोकाकडे वळणार आहोत, श्लोकावरच्या चिंतनाकडे वळणार आहोत. इथून पुढे या 12व्या अध्यायावरचं आपलं चिंतन आपण सुरू ठेवणार आहोत. <clears throat> आज 1 ते 9 या ओव्यांचं आपण चिंतन केलं. आपल्याला <clears throat> मुळात म्हणजे मला असं एक वेगळं वाटलं की वेगळ्या अर्थानं आपण चिंतन केलं पाहिजे, म्हणून प्रत्येक ओवीचं चिंतन करण्याचा हा प्रयत्न आहे. आपल्याला तो आवडेल, मला तर आवडतोच आहे, आणि कोणाला नाही आवडला तरी मला आवडतो, त्यामुळे मी करणारच आहे. <laughs> तरीही आपणही तो बघावा. संतांचे अमृतवचन हे आपलं यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब केलेलं आहे. ज्यांनी सबस्क्राईब केलं ना त्यांनी नक्कीच हे ऐकलं पाहिजे महाराज, हे बघितलं पाहिजे. त्याचं कारण असं आहे, आपले 15, 20, 25 मिनिट कुठेही जातात, पण हे जर ऐकलं तर आपल्यात निश्चित काहीतरी बदल होईल याची मला खात्री आहे. आपण ऐका आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी हे चॅनल सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांनाही सबस्क्राईब करायला लावा, लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा, आपल्या काही सूचना असेल तर त्या कळवा, त्याचंही स्वागत करूया.
या पौष महिन्यामध्ये चालू केलेली आपली ही सेवा अशीच पुढे चालू ठेवू आणि पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये श्री ज्ञानेश्वरी अध्याय 12वा ओवी क्रमांक 9च्या पुढे. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी. एकदा माऊलींचं भजन करू. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, दत्तात्रय जनार्दन श्रीकनाथ, माऊली ज्ञानेश्वर महाराज की.